NAVI MUMBAI तसेच परिसरातून मोटरसायकल चोरणाऱ्या दोन विधी संघर्षित बालकांना नेरूळ पोलिसांनी अटक केली आहे. या बालकांकडून नवी मुंबईतील अकरा व मुंबईतील एक अशा एकूण तेरा गुन्ह्यांची उकल करून तेरा मोटरसायकल नेरूळ पोलिसांनी जप्त केल्या आहेत. नेरूळ पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक तपास तसेच गुप्त बातमीदाराच्या आधारावर दोन विधी संघर्षित संशयितांना नेरूळ वंडर्स पार्क परिसरातून संशयास्पद हालचालीवरून ताब्यात घेऊन त्यांच्याजवळ चौकशी केली असता नवी मुंबई परिसरातून तसेच मुंबईतून अशा एकूण तेरा मोटरसायकल चोरल्याची कबुली त्यांनी दिली आहे आणि चार लाख बत्तीस हजार रुपयांच्या तेरा मोटरसायकल पोलिसांनी जप्त केल्या आहेत.
अ, नेरूळ पोलीस स्टेशनमध्ये सत्तावीस मार्च रोजी एकशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये नेरूळ पोलीस स्टेशनचे दोन्हीचे डी बी अधिकारी पी एस आय ठाकरे आणि पी एस आय बच्छाव या दोन्ही टीम या मोटरसायकलच्या तपासामध्ये होते. गेले पंधरा दिवस आपण टेक्निकल ॲनालिसिस तसेच गुप गोपनीय बातमीदार यांच्याकडून माहिती अ, घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये अ, टाटानगर झोपडपट्टीमध्ये काही संशयित आरोपी राहतात याची माहिती मिळाल्यानंतर आपण तिथे ट्रॅप लावला होता. या ट्रॅपमध्ये आपल्याला दोन आरोपी अ, मिळून आले होते आणि ते दोन्ही आरोपी हे विधी संघर्ष बालक आहेत. त्यांनी या मोटरसायकल चोरीची कबुली दिलेली आहे. त्याच्यानंतर पुढील तपासामध्ये त्यांनी इतर अ, पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून देखील बारा वाहनं चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. त्याच्यामध्ये नेरूळ येथील अ, पाच गुन्हे, खारघर येथील तीन गुन्हे, कोपरखैरणे येथील दोन गुन्हे, अ, सानपाडा, डोंगरी आणि अ, उरण येथील एक एक गुन्हा अ, गुन्ह्यातील अ, वाहने चोरी केल्याची त्यांनी कबुली दिलेली आहे. याच्यामध्ये अ, आपण तपासामध्ये अ, जी काही माहिती मिळालेली आहे त्यानुसार अ, जॉय रायडिंग करता म्हणजे गाडी चोरायची आणि पेट्रोल आहे तोपर्यंत ती वापरायची आणि तिथे ती टाकून द्यायची, अशा पद्धतीने त्यांची मोडस होती आणि त्या पद्धतीने आपण या तेराही वाहने रिकव्हर केलेली आहेत. याच्यामध्ये सध्या जे अ, दोन आरोपी मिळालेले आहेत ते विधी संघर्ष बालक आहेत, सध्या तरी दोनच आहेत. त्यामध्ये या आपण तेरा वाहनांची किंमत बघितली तर साधारणतः चार लाख बत्तीस हजार अ, किंमत या तेरा वाहनांची.